तालुक्यातील मनेगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रास बायफ संस्था व संस्थेसोबत कार्यरत असलेले ग्रामीण भागातील महिला बचत गट यांच्या प्रयत्नातून कोरोना काळात ग्रामीण भागातील जनतेला वेळेवर औषधं उपलब्ध व्हावी, तसेच औषधाविना रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांची ससेहोलपट होऊ नये यासाठी आवश्यक औषधे सामुग्री या तेथील सामुदायिक आरोग्य अधिकारी वंदना कांगणे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. पुणे येथील बायफ संस्था ही कृषी, वनीकरण, आरोग्य व महिला सबलीकरण अशा वेगवेगळ्या पातळीवर काम करत आहे. तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, धोंडवीरनगर, आटकवडे, बारागाव पिंपरी, देशवंडी या सहा गावातील महिला बचत गटाबरोबर काम करत असून त्या गावातील महिलांना स्वयंरोजगारातून त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवले आहे. त्यामुळे अशा महिलांनी एकत्रित येत आपणही समाजाचे काही देणे लागतो हा दृष्टिकोन ठेवून सुमारे तीस हजार रुपये किमतीच्या औषधांची मदत ही या आरोग्य उपकेंद्रास दिली आहे. यासाठी एस एन न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले यांनी औषधे मिळवून देण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी बायफचे सुनील घुगे, विवेक देवरे, दिगंबर चौधरी, गणेश पठारे, निलेश भवर, महिला बचत गटाच्या शोभा भालेराव, सुरेखा शिरसाट, सविता वाघ, मधुरा सोनवणे, सुनीता काळोखे, ज्योती तकाटे, लता सोनवणे, आरोग्य उपकेंद्राच्या ए एन एम जयश्री चव्हाणके आदी उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही कोरोनामुळे जे काही अनेक अडचणीचा सामना आपल्या जनतेला करावा लागतो आहे, तर त्याचमध्ये सिन्नरमध्ये पण मोठ्या प्रमाणे रुग्णसंख्या वाढत आहेत. त्या ठिकाणी औषधांचाही तुटवडा पडत आहे. तर आज आम्ही बायफ संस्थेच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून सिन्नर तालुक्यामध्ये जे काही बचत गटांसोबत काम चालू आहे, तर या बचत गटांच्या माध्यमातून आम्ही सर्व महिलांना एक विनंती केली की आपल्याला जे काही शासकीय रुग्णालय आहे त्यांना आपल्याला काहीतरी औषधांची मदत करायची आहे. त्यावर सगळ्या गटांनी संमती दर्शवली आणि सगळ्यांनी आम्ही या ठिकाणी एक सहभाग रक्कम जमा करून साधारण तीस हजार रुपये एवढी रक्कम जमा केली आणि तेवढ्या रकमेचे जे जे आवश्यक औषधं लागणार होते ते आम्ही आज या ठिकाणी उपकेंद्र मनेगाव यांना आम्ही आज ते हस्तांतरित करत आहोत.
नमस्कार, मी मथुरा पांडुरंग सोनवणे, मी माऊली गटाची सदस्य आहे. तर याच्यामध्ये बायफ संस्थेनं इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये औषधाची तुटतड पडत होती, त्याच्यासाठी यांनी मदत केली. तर वेळोवेळी Bhalerao madam, Chaudhari sir, Ghuge sir आणि यांनी काळजी घेतली आणि हा प्रसाद जास्ती वाढण्यासाठी, कोरोना जास्ती वाढू राहिला, त्याच्यासाठी इथं औषध गोळ्या औषधं कमी पडत होती, त्याच्यासाठी त्यांनी निधी म्हणून मदत केली. तर हा तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा याच्यासाठी हा संदेश घेऊन हे मनेगावच्या हॉस्पिटलमध्ये आले.
जे सिम्टमॅटिक आढळतात त्यांना आम्हाला औषध उपचार करण्यासाठी आमच्याकडं खूप कमतरता होती. ज्या ज्या पद्धतीने आम्हाला वरून जेवढे औषध आलेले होते त्या प्रमाणात आम्ही त्यांना औषध उपचार करायचो, पण बऱ्यापैकी आम्हाला त्यांना ट्रीटमेंट करणं खूप अवघड जायचं. तर हेच आम्ही कपिले भाऊ यांच्याकडे सांगितल्यानंतर त्यांनी एक बाय आमची जी बचत गटाची बायफ संस्था आहे यांच्याकडे हा प्रस्ताव मांडला आणि त्यातून बायफ संस्थेचे जे सगळे कर अधिकारी आहेत त्यांनी हा विषय खूप मनावर घेऊन सगळं महिला बचत गटांशी संवाद करून त्या गोष्टी ठरवल्या आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला उपकेंद्र मनेगाव येथे टोटल तीस हजाराचं मेडिसिन त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलंय. तर यापुढे प्रत्येक रुग्णांनी या गोष्टींचा लाभ घ्यावा आणि जे आता माझं माझे कुटुंब माझी जबाबदारी जी मोहीम आजपासून सुरुवात झाली आहे तर आशा वर्कर आपल्या घरोघर येणार आहेत, तर सगळ्या लोकांनी सहकार्य करा आशांना. जे कोणी असतील आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांची त्यांनी तपासणी करून ज्या लोकांना आशा वर्कर सांगतील की तुम्हाला उपकेंद्रात जाण्याची गरज आहे तर सर्व लोकांनी कृपया उपकेंद्रामध्ये यावे व आपल्या इथे आता डॉक्टर पण आहेत तर आपण येऊन तपासणी करून जो काही औषध उपचार लागेल मॅडम आपल्याला देतील. तर सर्वांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि पुनश्च एकदा बायफ संस्थेचे खूप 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 आभार.
आज मनेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रा केंद्रासाठी बायफ संस्थेच्या मार्फत बचत गटाच्या महिलां मिळून या ठिकाणी तीस हजाराची औषधं मनेगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला आज आमच्या जे काही सिन्नर विभागाचे घुगे सर, त्याचप्रमाणे Deore sir, Pathare sir, Chaudhari sir आणि भवर सर यांच्या हस्ते कांगणे मॅडमच्या कांगणे मॅडम यांच्याकडे आम्ही ह्या उपकेंद्राला हस्तांतरित करत आहोत. तर सांगायचं झालं तर मनेगाव उपकेंद्रासाठी प्रत्येक गावातील जे काही सुज्ञ नागरिक आहे, त्याचप्रमाणे इतर नाशिकचे काही दानशूर व्यक्ती वगैरे सगळ्यांनी मिळून मनेगावच्या उपकेंद्रासाठी भरघोस अशी चांगल्या प्रकारची मदत केलेली, वेगवेगळ्या प्रकारची जी काही साहित्य पाहिजे होती या केंद्रासाठी ती, आणि ज्या गोष्टींचा तुटवडा भासत होता गोळ्या औषधांचा वगैरे तो कपिले भाऊंनी आमच्या सरांशी चर्चा केली आणि त्यावर आमच्या या संस्थेतर्फे देखील महिलांच्या वतीने आणि संस्थेतर्फे या आरोग्य केंद्राला ही मदत आज देण्यात आली. आणि ज्या काही मला सांगायचं एवढंच आहे का मनेगाव किंवा पंचक्रोशीतील जे काही इतर महिला किंवा नागरिक असेल, कुणालाही काही आरोग्याबाबत काही काळजी वाटली, काही शंका कुशंका वाटली तर येथील उपकेंद्रामध्ये येऊन इथल्या madam Chavanke sister, Kangne sister, Kangne madam यांच्याशी येऊन चर्चा करावी. जे पाहिजे त्या प्रकारच्या गोळ्या या इथे उपलब्ध झालेल्या आहेत. कोणीही काळजी करायची नाही किंवा भीती मनामध्ये बाळगायची नाही, त्यांचं सर्व प्रकारचं सहकार्य इथे तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, पाच वर्षापासून इथं दोन प्रोजेक्ट चाललेले चालत आहेत बायफ संस्थेच्या अंतर्गत. तर या मनेगाव आपण या सहा गावांमध्ये आपलं काम चालवलं आहे. तरी या सहा गावांमिळून जवळपास ऐंशी बचत गट तयार झालेले आहेत आणि जवळपास भरपूर कामं या बचत गटाच्या मान माध्यमातून या Mahindra and Mahindra F D C pro प्रोजेक्टच्या अंतर्गत भरपूर कामं झालेले आहेत. तरी आज वाढत्या कोरोनाच्या प्रादुर्भावाने आपण महिलांनी असा विचार केला की बा कुठंतरी औषधांचा तुटवडा पडत असल्यामुळे आपण कुठंतरी काहीतरी मदत करावी. तर मग सगळ्या महिलांनी बचत गटाशी संपर्क साधून सर्व जे फील्ड गाईड आहेत आपले त्यांनी संपर्क साधून या तीस हजाराची औषधे गोळा करून या मनेगावच्या उपकेंद्राला ही देत आहेत, जेणेकरून ज्या ज्या महिलांकडे औषधे औषधामुळे तुटवडा पडत असल्यामुळे कोरोनाच्या याच्याने डेथ होत आहे, त्या संदर्भात ही कुठंतरी क ती कमी होईल आणि महिला महिलांच्या तसेच सर्व गावांच्या थोडीफार ही मदत होईल. धन्यवाद.
मी डॉक्टर वंदना कांगणे, आपलं मनेगाव उपकेंद्र समुदाय आरोग्य अधिकारी, त्याचे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून काम करते. आणि आपल्याकडे आतापर्यंत कोविड नाईन्टीनचे जवळपास पन्नासपेक्षा जास्त रुग्ण आढळलेले आहेत आपल्या उपकेंद्राअंतर्गत धोंडवीरनगर, गुरेवाडी येथे सुद्धा. तर त्यांच्या मा त्याच्या याच्यातून असं लक्षात आलं की आता कम्युनिटी स्प्रेड हा झालेला आहे, कारण कॉन्टॅक्ट ट्रेसिंग होत नाही आहे आणि खूप सगळे पेशंट असे येत आहे की जे सिम्टोमॅटिक आहे, त्यासाठी आपल्याला औषधांची कमी होती. त्या ते आता आपल्याला काही मागे एका नाशिकच्या संस्थेने दान केले होते आणि आता बायफ संस्थेने तीस हजाराचे मेडिसिन जे दान केलेले आहेत त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि यातून आपण चांगला मार्ग काढू आणि जे मॉर्बिडिटी रेट आहे, जो मृत्यूचा दर आहे कोरोनाचा, तो कमीत कमी करण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही पेशंट असतील ज्यांना आता आपल्याकडे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे, त्याचमध्ये सर्व कोमॉर्बिड तसेच सर्वच कुटुंबांची तपासणी होत आहे. तरी लोकांनी कॉर्पोरेट करावं आणि जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा जे काही लक्षणं असतील ते आपल्या आशा वर्कर्सला सांगावं, जेणेकरून ते उपकेंद्रात येतील आणि त्यांची लवकर ट्रीटमेंट होईल. सर्वांनी सहकार्य करावे आणि सर्वांचे आभार. Thank you.